Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज मी एक खूप इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. हां, topic is how to slow down old age. आपल्या सर्वांना माहीत आहे, जसं आपलं वय होते तसं आपण म्हातारं होत जाणार. म्हातारा शब्द जरा यंग वयात खटकतो, पण it is the fact. हा सर्वांना माहीत आहे हे. आणि आपल्याला माहीत आहे हे एक नॅचरल प्रोसेस आहे and we have to accept it. आता वयाप्रमाणे म्हातारा होणं it is okay, पण कधी कधी आपण बघतो जी लोक वयाचे आधीच म्हातारे होतात किंवा त्यांचं वय आहे पन्नास, ते दिसतात साठीचे, त्यांचं वय आहे साठ, ते दिसतात सत्तर पंच्याहत्तरीचे. बघितलं ना आपल्या आजूबाजूला, आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात. ॲक्च्युअली आपले एज दोन एज आपण हे करू शकतो. एक क्रोनॉलॉजिकल एज म्हणजे आपले बर्थडेप्रमाणे आपण कधी जन्मलो तेव्हापासून आपण फाइंड आउट करतो, आणि दुसरं बायोलॉजिकल एज. तुम्हाला माहीत आहे पूर्वी आता ऑफिसमध्ये वगैरे कधी कधी नोकरीला लागायचं. सपोज आमचे ते एक होता मिस्टर वारले म्हणताना त्यांचे बायकोला शिपाई म्हणून घेतला गेलं. त्यांच्याकडे जन्मदाखला नव्हता, काही नव्हतं. मग डॉक्टरांनी तपासून बायोलॉजिकल एज त्यांचं दिलं. म्हणजे age is of two types. One is chronological age. Chronological age म्हणजे आपल्याला आपलं जन्मतारीख माहीत असते, ते तारीख आपण बर्थडे आपला सेलिब्रेट करतो त्याच्याप्रमाणे. दुसरं बायोलॉजिकल एज. हे कशामुळे होते? हे सेल्स चेंज होतात, त्यामुळे आपल्या शरीरात हे सगळे चेंजेस बनतात. आपण हे कम्प्लिटली थांबवू शकत नाही, का म्हणजे हे देवानं केलेलं प्रोसेस आहे. पण we can slow down the process.
तरी आपण काय करू शकतो? हा प्रोसेस आपण जरासा स्लो डाऊन करू शकतो. म्हणजे तुम्ही साठीचे असाल तरी तुम्ही पन्नाशीचे दिसाल, तुम्ही सत्तरीचे असतानाही तुम्ही साठीचे दिसाल. फक्त दिसण्यात नव्हे, हालचाल सगळं. हे फक्त काही कुठली गोळी औषध देऊन होत नाही, हे आपल्याला स्वतःला करायला पाहिजे. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्याबद्दल आज आपण बोलूया. How we can slow down our age, म्हणजे oldage आपण स्लो डाऊन कसं करू शकतो? थांबवू शकत नाही, परत परत सांगते मी. आपण सर्वजण एक ना एक दिवस म्हातारे होणारच, देवाघरी पण एक ना एक दिवस जाणारच, हे सत्य आहे. पण हे oldage आपण स्लो डाऊन करू शकतो. म्हणजे मी सांगितल्यासारखं तुम्ही सत्तरीचे असाल तरी तुम्ही नाही बाबा साठीचे दिसता, वय दिसत नाही. आपण कित्येक वेळा म्हणतो का नाही, हां किती यंग दिसता, वया एवढे दिसत नाही तुम्ही. त्यामुळे हे कशामुळे होते, आधी आपण हे करूया, कशामुळे आपण ओल्ड दिसतो, कशामुळे आपण जास्त म्हातारे दिसतो. हां, पहिली गोष्ट सारखं बसून राहणं, हालचाल करत नाही आपण. असं झालं की आपण लवकर म्हातारे होतो. म्हातारपणाला निमंत्रण आहे तर एका ठिकाणी बसून राहणं. आणि दुसरं रिझन, आपल्याला व्यवस्थित झोप येत नाही, अपूर्ण झोप. ह्याच्यासाठी आपली झोप पूर्ण व्हायला पाहिजे. मी पूर्वी व्हिडिओ पण केलेला आहे, how to get a good sleep, पाहिजे ते तुम्ही बघू शकता. म्हणजे आपली झोप पूर्ण व्हायला पाहिजे, छान झोप व्हायला पाहिजे, शांत झोप व्हायला पाहिजे, अनडिस्टर्ब्ड झोप व्हायला पाहिजे. आणि लॅक ऑफ ॲक्टिव्हिटी, आपण काही हालचाली करत नाही आहे, कुठेही चालत जात नाही, इकडे जात नाही, तिकडे जात नाही आहे. हां, लॅक ऑफ ॲक्टिव्हिटी असते. ह्याच्याशिवाय आणि काही लोकांना काही लोकांना जे ना आहे त्यांना काही बॅड हॅबिट्स असतील, स्मोकिंग असेल, ड्रिंकिंग असेल, ड्रग्स असेल, हे सगळं असलं तरी म्हातारपणा लवकर येते. पुअर डाएट म्हणजे अन्न, चांगलं अन्न नाही खात.
अशा वेळीसुद्धा हे एक कारण बनू शकते. आणि जास्त महत्त्वाचं कारण स्ट्रेस. त्यामुळे स्ट्रेस घेणं आपण कमी करायला पाहिजे. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा स्ट्रेस येतो, आपल्या बायकांना तरी जास्त बरं का. मोलकरीण आली नाही नाही टेन्शन आलंच. पाणी लवकर गेलं नळाचं, स्ट्रेस. मुलगा वेळेवर शाळेतनं आला नाही, झालं. असा छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्ट्रेस घेणं बंद करा. त्याचं सोल्युशन शोधा तुम्ही तर करा, पण स्ट्रेस घेणं हे स्ट्रेसमुळे पण लवकर म्हातारपण येते किंवा आपण लवकर म्हातारं दिसू शकतो. ते आपण हे स्लो डाऊन कसं करायचं ही कारणं झाली. आता हे कारणांना आपण कसं ओव्हरकम करायचं? पहिली गोष्ट, नुसतं बसून राहू नका. घरात तरी इकडे तिकडे हला, तुमची कामं तुम्ही करा. हां, हालचाल ठेवा भरपूर. हां, भरपूर फिरा. काही छोटं छोटं काम असलं तरी, पाणी लागलं तरी आपण आपले आणि कोणा तर सांगतो अगं पाणी आणून दे की, नाही तुम्ही उठा, जावा, पाणी घ्या. हां, असा छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसरेवर अवलंबून राहू नका. स्वतःची हालचाल करा. आणि झोप, शक्य एवढं शांत झोपायचं प्रयत्न करा. मी झोपेसाठी खूप काही इवन घरगुती उपाय पण सुचवलेले आहेत, ते करा. तुम्हाला कुठले उपाय लागू पडतात ते उपाय तुम्ही फॉलो करा. शांत झोपा. आणि ज्यांना शक्य आहे ते वॉकिंगला जावा, सूर्यनमस्कार घाला, काही it depends on you. आणि ज्यांना सवय आहे स्मोकिंगची असेल, तंबाखू असेल, दारू असेल, प्लीज प्लीज तर सवयी सोडून टाका. तुमच्यासाठी पण, तुमचे फॅमिलीसाठी पण. आणि आपला डाएट आपण कसं ठेवायचं? डाएटमध्ये जास्त पालेभाज्या, व्हेजिटेबल्स, फळं, नारळ पाणी, हे सगळं नॅचरल थिंग्स जास्त घ्यायचे. तळलेलं वगैरे कमी खायचं. खाऊ नका म्हणत नाही, आपले माणसं आहोत, आपल्यालाही वाटते कधीतरी भजी खाऊया, वडा खाऊया, ठीक आहे, पण रोज रोज खाणं बरोबर आहे का? नाही. Once in a way it is okay. पण तळलेलं कमी खावा, मीठ कमी खावा, साखर कमी खावा, मैदा एवॉइड करा.
त्यामुळे खाण्यात नॅचरल थिंग्स जास्त वापरा. शक्यतो घरात बनवलेलं गरम गरम अन्न खावा. फळंसुद्धा वापरताना ती फळं शेतातनं किंवा बागेतनं तुमचे घरी यायला कमीत कमी वेळ लागतो असली फळं चॉईस करा, म्हणजे लोकल. नाही तर आपण काय करतो, एक म्हण आहे, an apple a day keeps the doctor away. हो, ॲपल कुठून येतो? काश्मीर, हिमाचल प्रदेशमधनं. तर काढून किती दिवस होतात आपल्याकडे येऊन पोचायला? हां, नुसतं प्रोवर्ब आहे, म्हण आहे म्हणून खायचं का? नाही, आपले बागेतनं किंवा शेतातनं तर तुमचे घरी यायला अगदी कमीत कमी वेळ लागायला पाहिजे असली फळं भाज्या खावा. आणि very important thing is live a stress free life. अहो, स्ट्रेस घेऊ नका. प्रत्येकाला सोल्युशन आहे, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन आहे, प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे. आपण ते प्रश्नाचं उत्तर शोधूया, सोल्युशन शोधूया. उगी तुम्ही विचार करत बसून टेन्शन घेऊन काही कमी होणार आहे का? नाही. त्यामुळे स्ट्रेस घेणं बंद करूया. ह्याच्यामुळे we can slow down our old age. म्हणजे तुम्ही सत्तरीचे असाल तरी तुम्ही साठीचे दिसाल, तुमच्या हालचाली, तुमचं हिंडणं फिरणं, एव्हरीथिंग. अच्छा, आणि तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं तर नक्की मला कळवा. Have a good day.